नमस्कार, E R news मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्ही जे माझ्या पाठीमागे गाडी पाहताय, ही गाडी खरं तर जुगाडात तयार केलेली आहे. हे जुगाड नक्की काय होतं? भंगारातून एका म्हणजे महाराष्ट्रातल्या एका नामांकित म्हणजे महाराष्ट्रामध्ये टॅलेंटची कमी नाही आणि यामध्येच महाराष्ट्रातल्या एका व्यक्तीनं ही गाडी तयार केलेली आहे. यामध्ये या गाडीसाठी कोणत्या ठिकाणचं साहित्य वापरलं गेलं, ही गाडी कशी बनली, त्यांची संकल्पना काय होती, या गाडीसाठी खर्च किती आला आणि नक्की ही जी गाडी बनवत असताना त्याच्यामध्ये पार्ट कोणते कोणते वापरले गेले, इंजिन कसं तयार केलं. खरं तर शेतकरी माणूस आहे आणि या शेतकऱ्यानं हे जुगाड बनवलेलं आहे. स्वतःच्या मुलांना शाळेत घेऊन जाण्यासाठी खरं तर काही व्यवस्था नव्हती आणि ही व्यवस्था काय असावी तर त्याच्या त्याच्यातून ही गाडी तयार झालेली आहे. खरं तर आपल्यासोबत जे आहेत ते माणिक जाधव आहेत. साताऱ्याच्या भूषणगडचे माणिक जाधव आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहे. ते या गाडीचे जनक आहेत, त्यांनी ही गाडी तयार केलेली आहे आणि महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा लोकांचे फोन येत आहेत की ही गाडी नक्की संकल्पना काय होती किंवा गाडी तयार कशी झालेली आहे, याविषयी आपण माहिती घेणार आहे. नमस्कार. नक्की थोडंसं मोठ्यानं बोला, ही गाडी नक्की तयार करण्यामागं म्हणजे काय नक्की तुम्हाला का असं वाटलं की ही गाडी तयार करावी किंवा कशी कोणत्या संकल्पनेतून ही गाडी चालू झाली?
ही गाडी म्हणजे मुलासनी शाळा जाण्याला थोडी अडचण होती, लांब आहे शाळा जराशी, च्या- कमीत कमी तीन चार किलोमीटर शाळा आहे आणि चालत जायला थोडंसं म, त्यांना सवय नव्हती म्हणून ती म- मुलासनीसाठी बनवली आहे गाडी.
हम्म. हम्म. पण हे जी गाडी तुम्ही बनवली यासाठी तुम्हाला खर्च किती आला, काय झालं, कशी बनली गाडी?
ह्या गाडी बनवायसाठी खर्च कमीत कमी चाळीस एक हजार रुपयेपर्यंत जातोय.
चाळीस हजार रुपयात गाडी बनली.
होय होय. पण पण हे भंगा भंगाराचं साहित्य गोळा करून केलेलं आहे.
चाळीस हजार रुपयात फोर व्हीलर गाडी बनलेली आहे. जुनं भंगाराचं साहित्य मिळालं का?
हां हो,
हे जुनं भंगाराचं साहित्य
ते कमीत कमी आठ दहा दहा गावं ते तयार क- म्हणजे हुड हुडकून आणायला लागले ती गावात. मग
म्हणजे दहा गावं शोधल्यानंतर हे तुम्हाला ह्या गाडीमध्ये जे तयार गाडी तयार करण्यासाठी जे साहित्य लागतं ते मिळाले,
पार्टस आयटम भेटलेले आहेत.
पार्ट मिळाले त्यानंतर.
हां,
मग कसे म्हणजे कोणता नक्की गाडीचं म्हणजे टू व्हीलरचं इंजिन वापरलं या गाडी बनवण्यासाठी कसं काय,
बजाज कंपनीचं आपलं बॉक्सर गाडीचं इंजन वापरलेलं.
मग ॲव्हरेज वगैरे किती देते?
ॲव्हरेज साठ ते पासष्ट पर्यंत जातं जास्तीत जास्त.
साठ पासष्टचा ॲव्हरेज देते.
हो हो.
पाहू शकता तुम्ही की एकतर पेट्रोल एवढं महागलेलं आहे, मुलांना शाळेत जाण्यासाठी गाडीचं जुगाड करायचं होतं आणि हे नक्की काय केलं पाहिजे, चार ते पाच किलोमीटर मुलांना चालत जावं लागत होतं. हे तुम्हाला मुलं किती आहेत?
तीन.
तीन मुलं आहेत त्यांना आणि तीन मुलांना स्पेशल स्पेशल सायकल घेऊन देऊ देऊ शकत नाही. त्यापेक्षा सगळ्यात सेफ मार्ग कोणता असेल तर त्यांनी हे जुगाड तयार केलेलं आहे. विशेष म्हणजे ही जी गाडी त्यांनी तयार केलेली आहे या गाडीमध्ये गाडीचा ॲव्हरेज किती देते गाडी, तर गाडी ॲव्हरेज त्यांचं असं म्हणणं आहे की साठ किलोमीटरच्या आसपास ॲव्हरेज देते गाडी. मग तुम्ही पाहू शकता की नक्की टू व्हीलरचं इंजिन याच्यावरती वर्क कसं करतंय, काम कसं करतं,
ते वर्कनं जे आपल्या जे पद्धतीनं हे केलेलं बसवलेलं आहे ते आपलं म- जसे टू व्हीलर जशा पद्धतीचं आहे त्याच पद्धतीचं केलेलं आहे.
हम्म.
फक्त इंजन फक्त त्याला जॉईंट केलेलं आहे त्याला
हे घेर वगैरे सगळं टू व्हीलरचं पायामध्ये असतात, तुम्ही हातामध्ये केलेत का पायामध्ये?
ते हातामध्ये केलेलं आहे,
मग ते कसं केलं पायामध्ये हातामध्ये?
पण ते हात पायातले ह्याला ते ऍडजस्ट करून ते हातात तयार केलेलं आहे ते.
पायातलं ऍडजस्टमेंट करून हातामध्ये केलं.
हां, हाता केलेला आहे.
मग तुम्ही या रस्त्यावरून किती किलोमीटर आजपर्यंत प्रवास केला या गाडीने?
अं, भरपूर केलेला आहे. मग जवळजवळ पंढरपूर पाच सात वेळा केलेला आहे.
पंढरपूर म्हणजे साताराहून पंढरपूर पाच ते सात वेळा केलेलं आहे.
सात सहा वेळा केलेला आहे पंढरपुराला.
अच्छा, मग आरटीओ वगैरे अडवत नाही का गाडीला?
काही नाही यार, देव नाही ते काही नाही. बघतात आपले पण जा म्हणतातच.
जा म्हणतात.
हो.
अच्छा, गाडीला तुम्ही नाव दिलंय की हनुमान की सवारी, म्हणजे नक्की काय संकल्पना होती?
जय हनुमान. काही नाही, बनवताना फक्त थोडासा विचार करून अं, केलं की आपलं कोणतीही गोष्ट करताना अं, म्हणजे कोणतरी आपल्याला साथीला असावं, पण कोणाच्या भरोश्यावर करायचं तेच आपलं.
याचं टायर वगैरे तुम्ही जे टाकलेत, रिमा वगैरे टाकलेत गाडीच्या एकंदरीतच तुम्ही दोन तुम्ही पाहू शकता की या गाडीला त्यांनी बल्ब जे एलईडी बल्ब बसवले बसवले आहेत, इंडिकेटर आहेत गाडीला, आरसे बसवलेले आहेत गाडीच्या. इथं या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की फ्यूल जे पेट्रोल टाकण्याची टाकी त्यांनी बनवलेली आहे. इथं विशेष हे आहे की <clears throat> हा जो तुम्ही बॉक्स इथं पाहू शकता, इथं त्यांनी स्वतःच्या गाडीला टेप बसवलेला आहे बसवण्यासाठी. इथं पाठीमागे एक साऊंड दिसत आहे तुम्हाला छोटासा, सर्व केलेलं आहे गाडीच्या रिमा, टायर्स वगैरे सगळं. चेन कशा प्रकारच्या गाडीचं डिझाईन बनवलं तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी इंजिन आहे गाडीचं. इथं तुम्ही पाय सोडून इथं एक व्यक्ती बसू शकतो, आतमध्ये दोघं जण बसू शकतात. असे गाडीचं जुगाड आहे. पलीकडे ड्रायव्हरसाठी आहे. आणि विशेष म्हणजे टू व्हीलरचं इंजिन वापरून ही गाडी कशी बनवली आहे, तर टू व्हीलरचं इंजिन वापरून पुढं ट्रेन टेरिंग जे आहे ती बनवली आहे. आणि गाडी भंगारातलं साहित्य गोळा करून म्हणजे टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू कशी बनवली आहे, अगदीच मोडखळीत गेलेल्या वस्तूंपासून ही सगळं गाडीचं बनवलेलं आहे. तुम्ही खरं तर पाहायला गेलं तर ही गाडीचा तुम्ही पुढे चॉकऑप्सर पाहू शकता, दोन ज्या रिम्स आहेत त्याचे चॉकऑप्सर आहेत, पाठीमागे देखील चॉकऑप्सर आहे. आणि हे सर्व असे यांनी जुगाड गाडीचं बनवलं आहे. आतमधून इथून किक मारून गाडी चालू करावी लागते आणि इथून पुढे गाडी घेऊन जातात. या गाडीमध्ये साधारणतः किती लोक बसतात?
जास्तीत जास्त पाच लोक.
पाच लोक बसतात. गाडीला असं म्हणजे लोड लोड वगैरे होत नाही का?
चढायला लोड होतोच की थोडाफार, पण हां, पण तरी तरी पण खेचून घेतो नेतं ते.
होतो का? या गाडी बनवलेली किती दिवस झाले साधारणतः?
तरी एक वर्ष झाली.
एक वर्ष.
हो.
एक वर्षात काम किती वेळेस, कामाला किती वेळेस आली गाडी, म्हणजे मेंटेनन्स किती वेळा आला?
नाही नाही, एकदा पण नाही. फक्त तोडफोड म्हणजे आपलं पंक्चर म्हणा, कुठं ऑइल बदली, एवढंच.
सर्व्हिसिंग सर्व्हिसिंग खर्च फक्त.
एवढंच फक्त. हो.
सर्व्हिसिंगच्या व्यतिरिक्त दुसरा काही मेंटेनन्स नाही जास्त.
मेंटेनन्स नाही जास्त काय एवढा.
अच्छा, मग मला एक सांगा, जी चेशी आहे ती चेशी कशी बनवली आहे गाडीची तुम्ही? तुम्हाला असं कसं वाटलं की बाबा हे इथं पार्ट सेट केल्यानंतर तुम्ही स्वतः सगळं बनवलेलं आहे, वेल्डिंग वेल्डिंग वगैरे सगळं सगळं स्वतः बनवलेलं आहे.
हो, स्वतःच केलेलं आहे ते सगळं. हो, सगळं सगळं स्वतः केलेलं आहे.
अच्छा, बरं, तुमच्याकडे समजा आता महाराष्ट्रातल्या कुठल्या एखाद्या व्यक्तीला जरी गाडी बनवायची असेल अशी शेतामध्ये करतो, साठ तुम्ही विचार करू शकता की साठ किलोमीटरचा अवरेज देते गाडी, आणि अशी जर गाडी तुम्हाला बनवायची असेल तर त्यासाठी काय केलं पाहिजे? तुम्ही तुमच्यासोबत त्यांनी कॉन्टॅक्ट केलं, तुम्ही गाडी बनवून देऊ शकता का?
नाही, देऊ शकतो की, त्याचं काही नाही, पण आपल्याला तसं परवानगी पण नाही ना द्यायच्या म्हटलं तर, परवानगी गाडी बनवून द्यायची म्हटलं.
नाही नाही, शेतामध्ये वगैरे माल वाहण्यासाठी किंवा आणखीन लहान मुलांना फिरवण्यासाठी, लोकल शेतकऱ्यांसाठी जर समजा हे जुगाड म्हणून एखादं म्हणून तुमच्याकडे एखादा व्यक्ती आला तर तुम्ही कधी बनवून देऊ शकता का?
हा, देऊ शकतो की तसं. त्यांना तुमचा गरज असलं बाबा लांब जायची, बाबा वाटायचं याची कुठं रानात ह्याच्यात जायला आपल्याला दोघं घर कुटुंब जाऊ शकतो, तसं बनवून देऊ शकतो मी तसे त्यांना.
बनवून देऊ शकता.
होय.
अच्छा, ते तुम्ही पाहू शकता की त्यांना फक्त खर्च आलेला चाळीस हजार रुपये त्यांचं म्हणणं आहे, परंतु हे जर समजा एखाद्या व्यक्तीला बनवायचं असेल तर ते साहित्य त्यांनी द्यायचं का तुम्हीच गोळा करणार?
नाही, आपल्याला साहित्य गोळा करायचं म्हटलं तर जास्त टेन्शन आहे जास्त खूप, कारण ते सगळं साहित्य जर त्यांनी दिलं तर लवकर गाडी तयार होऊ शकते.
तुम्ही जर स- तुम्हाला जर ही गाडी अशी बनवून हवी असेल तर तुम्ही मिलियनमध्ये व्ह्यू आहेत आपल्या चॅनलवरती गाडीचा आपण एक व्हिडिओ टाकला होता आणि लोकांचीच मागणी होती की नक्की गाडी तयार कशी झाली याची संकल्पना महाराष्ट्रामध्ये आली पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता की महाराष्ट्रामधला एक सामान्यातला सामान्य माणूस आहे ज्याने एक इच्छाशक्ती होती ज्याची की गाडी बनवायची आणि स्वतःची गाडी बनवली मुलांना शाळेत जाण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता ही गाडी बनलेली आहे आणि गाडी घेऊन तुमची मुलं रोज शाळेत जातात, स्वतःच घेऊन जातात, म्हणजे शिकण्यासाठी पण अवघड नाही म्हणायचं.
हो, त्यांची ती रोज घेऊन जातात, ते स्वतः स्वतःच घेऊन जातात. काही नाही, काही नाही, जसे प- मोठी जशी फोर व्हीलर जशी आहे तशीच, फक्त शिकण्यासाठी एकदम एकदम सोपी गाडी आहे.
हम्म. आमच्या ई आर न्यूज मराठीच्या प्रेक्षकांना तुमचा मोबाईल नंबर द्या, म्हणजे ते तुमच्याशी संपर्क करू शकतील.
ठीक आहे, चालतंय की देतो की.
काय आहे नंबर सांगा ना.
नव्याण्णव एकवीस झिरो सतरा पाचशे साठ.
नव्याण्णव एकवीस, परत एकदा सांगा.
नव्याण्णव एकवीस झिरो सतरा पाचशे साठ.
नव्याण्णव एकवीस झिरो सतरा पाचशे साठ असा यांचा नंबर आहे, मोबाईल नंबर. तुम्ही त्या नंबरवरती कॉल करू शकता, त्यांना विचारू शकता की नक्की गाडीची संकल्पना काय आहे, गाडी बनवली कशी. पुन्हा एकदा तुम्हाला मी सांगतो, गाडी अत्यंत छान आहे. गाडी फिरायला मी स्वतःही गाडी चालवून बघितलेली आहे. गाडी तुम्ही एकदा त्यांच्याशी संपर्क करा, त्यांच्याकडून जर तुम्हाला लोकलला जर गाडी आहे वापरण्यासाठी पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना फोन करून ती गाडी बनवू देखील शकता. ही गाडी अशी जी बनवली आहे ते त्याचं स्पीड जे आहे ते महत्वाची गोष्ट आहे. नक्की या गाडीचं स्पीड जे आहे ते गाडीचं स्पीड कितीच्या स्पीडनं जाते गाडी?
जास्तीत जास्त ऐंशीच्या पुढे जात नाही.
ऐंशीच्या स्पीडनं गाडी पडते. घरी घरी बनवलेलं चार चाकी जो गाडीचे जे जुगाड आहे ते ऐंशी किलोमीटर जा ऐंशी किलोमीटर पर आवर्स म्हणजे ऐंशी किलोमीटर पर आवर्सच्या वेगाने ही गाडी पळत असते. तुम्ही पाहू शकता हे असं जुगाड करता या भूषणगडच्या माणिक जाधव यांनी बनवलेलं आहे.